परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया. आणि आज त्याने या नवीन वर्षामध्ये आपल्याला पुन्हा एकदा तो घेऊन आला. नवीन वर्षामध्ये त्याने आपल्याला जे आशीर्वादित केलं, त्याची दया केली, त्याची कृपा त्याने आपल्यावर केली, म्हणून त्याचे आभार आणि उपकार मानूया प्रियांनो. आणि आज एका नवीन विषयाकडे आपण आपलं लक्ष केंद्रित करूया. आजचा माझा विषय आहे देवासोबत चालणे. जर आपण उत्पत्तीच्या पुस्तकात पाहिलं तर उत्पत्तीचं पुस्तक याचा पाचवा अध्याय आणि त्याच्या बावीसाव्या वचनाकडे जर आपण आपलं लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला लक्षात येतं की त्या बावीसाव्या वचनामध्ये हनोकबद्दल असं म्हटलेलं आहे की हनोक तीनशे वर्ष देवासोबत चालला. किती वर्ष? तीनशे वर्ष देवासोबत चालला. थोडा काळ होता का तीनशे वर्षांचा? नाही, थोडा काळ नव्हता. तीनशे वर्षाचा काळ खूप मोठा काळ होता. पण या तीनशे वर्षाच्या काळामध्ये तो देवासोबत चाललेला आहे. हनोकचं एकंदर आयुष्य होतं तीनशे पासष्ट वर्षांचं. आणि या तीनशे पासष्ट वर्षांच्या आयुष्यामध्ये तो जगत असताना पहिले पासष्ट वर्ष त्याच्या बाबतीत काय झालं हे आपल्याला सांगता येणार नाही. पण तिथं असं लिहिलेलं आहे की मतुशलयाच्या जन्मानंतर तीनशे वर्ष हनोक देवासोबत चालला. मतुशलयाचा पिता म्हणून हनोकाला आपण पाहू शकतो. मग काय असं घडलं असेल? नक्की काहीतरी घडलेलं असणार आहे की ज्यावेळेस त्याला निर्णय घ्यायचा वेळ आला, त्याला असं वाटलं दोन गोष्टी त्याच्या समोर असतील आणि त्याच्यातून त्याला काहीतरी निवडायचं असेल, आणि मग अशा वेळेस त्याने निवड केली की मला देवासोबत चालायचं आहे. या नवीन वर्षामध्ये प्रत्येकाने काहीतरी निर्णय आपल्या जीवनामध्ये घेतलेला असेल. या नवीन वर्षामध्ये नवीन वाटचाल करत असताना आम्ही प्रत्येकाने आज काहीतरी ठरवलं असेल की हो, कदाचित मी बायबल वाचत नसेल तर मी ठरवलं असेल की हो, येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण वर्षभर मी बायबल रोज सकाळी वाचेल, त्याच्यानंतर मला माझ्या जीवनात काय करायचं दिवसभरात ते मी करेल. एखाद्याने एखादी वाईट सवय असेल जी त्याला वाटत असेल की नाही, ही सवय माझ्या जीवनामध्ये कुठंतरी वाईट आहे, ही सवय मला सोडायची असेल, ती सवय तरी सोडण्याचा निर्णय घेतला असेल. चांगल्या गोष्टी आहेत, या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. पण याच्याही पुढे जाऊन मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की हनोक असं म्हटला की मी देवाला आवडणारं जीवन जगेल, देवासोबत चालेल. आज तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये अनेक वेळेस असे प्रसंग येतात की काहीतरी आम्हाला निवडायचं असतं. अशी एखादी घटना असेल, असा एखादा प्रसंग असेल, त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी निव निवडायचं असतं. त्याच्यात आम्ही काय निवडतो? आमची निवड खूप महत्त्वाची असते. इथं हनोकाने निवड केली परमेश्वरासोबत चालण्याची. आणि थोडे दिवस नाही, थोडी वर्ष नाही, तीनशे वर्ष तो परमेश्वरासोबत चाललेला आहे असं म्हटलेलं आहे.
आणि त्याच्याबद्दल हे पण नाही म्हटलं की हनोक काहीतरी असामान्य व्यक्ती होता, काहीतरी असामान्य गोष्टी त्याने त्याच्या जीवनात केलेल्या होत्या, असं कुठंच हनोकाबद्दल काहीच म्हटलेलं नाही. हनोकाबद्दल जर आपण पाहिलं तर एवढंच आपल्याला पाहायला मिळतं की हनोक हा सामान्य व्यक्ती होता, तुमच्या आणि माझ्यासारखंच जीवन जगणारा व्यक्ती होता. आणि इतका सामान्य व्यक्ती असताना सुद्धा इतकी असान असामान्य गोष्ट तो करू शकला. असामान्य म्हणजे तीनशे वर्ष देवासोबत चालायचं ही सोपी गोष्ट नाही प्रियांनो. त्याच्या जीवनामध्ये आपण पाहिलं तर पुढे आपण म्हटलेलं आहे की त्याला देखील नंतर मुलं मुली झालेल्या आहे, त्याला देखील संसार असेल, त्याला जगातल्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक कर्तव्य पार पाडत पाडावी लागत असेल. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असताना सुद्धा तो देवासोबत चाललेला आहे. आज आम्ही कोणासोबत चालत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. कोणाला समोर ठेवून आम्ही चालत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. इब्री लोकास पत्र याचा अकरावा अध्याय पाचव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की तो देवाला संतोष देणारं जीवन जगत होता. नुसतं त्याच्या सोबत चालत नव्हता, तर त्याला संतोष देणारं जीवन त्याचं होतं. आम्ही कोणाला संतोष देणारं जीवन जगत आहोत, कोणाला आवडणारं जीवन जगत आहोत, हा प्रश्न येणाऱ्या या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला आणि मला करायचा आहे. जगातल्या गोष्टी आहे, जगातले व्यक्ती आहे, जगातली कर्तव्य आहे, हे सगळ्या गोष्टी आहे, पण देवाने याच्यामध्ये तुम्हाला आणि मला वेगळं केलेलं आहे. कशासाठी वेगळं केलेलं आहे तुम्हाला आणि मला? देवाची काहीतरी योजना आहे तुमच्या माझ्याकडून, पण त्याच्यासाठी त्याची योजना आपल्या जीवनात पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आणि मला त्याला संतोष देणारं जीवन जगावं लागेल, त्याच्यासोबत चालावं लागेल. आदामानंतरच्या सातव्या पिढीमध्ये आपण हनोकाचा उल्लेख पाहतो. हनोकासारखाच नोहा देखील होता. दोन व्यक्तीमध्ये बायबल दोन व्यक्तींबद्दल बायबलमध्ये सांगितलेलं आहे, एक हनोक आणि एक नोहा. हे देवासोबत चाललेल्या व्यक्ती आहेत आणि देवासोबत चालणाऱ्या व्यक्ती असल्यामध्ये देवाने त्याचा उपयोग देवाच्या गौरवासाठी करून घेतलेला आहे. हनोकाचा मुलगा मथुशले सगळ्यात जास्त आयुष्य तो जगलेला आहे. किती आयुष्य जगला हनोकाच्या बाबतीत जर आपण पाहिलं, हनोकाचा मुलगा मथुशले याच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर नऊशे एकोणसत्तर वर्षे जगलेला आपण पाहतो. इतकं आयुष्य हनोकाच्या मुलाचं होतं. जेव्हा आम्ही देवासोबत चालायला लागतो, देवाला आवडणारं जीवन जगायला लागतो, तेव्हा आमच्या सोबत आमची कुटुंब, आमची पिढी आशीर्वादित होते. आशीर्वाद फक्त तुम्हालाच मिळत नाही, आशीर्वाद तुमच्या पिढीला देखील देव देतो. तुमच्या मुलांना देखील ते आशीर्वाद मिळतात.
हनोकासारखं जीवन जगूया, त्याला संतोष देणारं जीवन जगूया. निवड तुमच्या आणि माझ्या हातात आहे. काय निवडणार आहोत आम्ही? ताऱ्यासारखं चमकणारं जीवन आमचं असलं पाहिजे. ताऱ्यासारखं झळकणारं आम्ही असलं पाहिजे. जर आम्ही त्याची मुलं आहोत, त्याचे कन्या आहोत, तर तारे पृथ्वीवर राहतात का हो? खाली जमिनीवर तुम्हाला दिसतात तारे? पृथ्वीवर असताना आपण ताऱ्यांना आकाशामध्ये पाहतो. कधीतरी अंधारामध्ये बाहेर पडून बघा आणि आकाशाकडे बघा. प्रत्येक ताऱ्याची चमक वेगळी आहे. प्रत्येक तारा तुम्हाला वेगळ्या रीतीने चमकताना दिसतो. अतिशय सुंदर दिसतात तारे. आपण का कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना आपण ताऱ्यांबद्दल ऐकलेलं आहे, त्याचा अभ्यास केलेला आहे. छोटे छोटे, एकदम एकदम छोटे छोटे असतात. असंख्य तारे या आकाशामध्ये आहेत, ज्याची गणना पण आपण करू शकत नाही. आणि देव असं म्हणतो की ताऱ्यांसारखं चमकणार आपण असावं. प्रत्येक ताऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक तारा वेगळा आहे. जर या जगामध्ये आपण तारे म्हणून झळकत असलो तर आम्ही उंचावरच राहणार आहोत, कारण ती चमक आमची नाही, ती चमक आमच्या देवाची आहे. जेव्हा हनोकासारखा आम्ही त्याच्यामध्ये चालायला लागतो ना, तेव्हा त्याचा प्रकाश आमच्या सोबत चालत असतो आणि मग त्या ताऱ्यासारखं चमकणारं आम्ही जीवन जगतो. आमचा नसतो तो प्रकाश, ती चमक त्या परमेश्वराची असते ज्याच्यासोबत आम्ही चालतो. त्याचा प्रकाश आम्हाला छाया देतो आणि मग आम्ही चमकायला लागतो. आज आम्ही जगातल्या व्यक्तींसोबत चाललो ना, तर आमची चमक थोडा वेळ असते, थोडा वेळ आम्ही चमकतो. कुठली पण चांगली गोष्टी घ्या, त्याचा आनंद थोडा वेळच असतो. छान गाडी घ्या, दोन दिवस चांगली वाटेल. मोठं घर घ्या, चार दिवस आनंद मिळेल. एखादा चांगला जॉब मिळाला, थोडे दिवस आनंद मिळतो, थोड्या काळापुरता. त्याची चमक पण थोड्याच दिवसासाठी असते. दोन दिवस, चार दिवस तुम्हाला लोक छान म्हणतील, हो खूप छान केलंस, खूप छान आहे, तुझं लाईफ छान आहे, सगळं काही छान आहे. पण जेव्हा आम्ही देवाच्या सोबत चालायला लागतो ना, त्याला संतोष देणारं जीवन आम्ही जेव्हा जगायला लागतो ना, तेव्हा ती चमक थोड्या काळापुरती नसते, ती चमक निरंतरची असते. आम्ही या जगात असताना सुद्धा आणि आम्ही या जगातून गेलेलो असताना सुद्धा.
जगामध्ये असतो तेव्हा देवासोबत चालतो आणि जेव्हा जगातून जातो तेव्हा स्वर्गामध्ये तुमच्या आणि माझ्यासाठी एक जागा त्या परमेश्वराने ठेवलेली आहे आणि तिथे देखील मग आम्ही तिथे देखील त्याच्यासोबत राहायला लागतो. अजून मोठी गोष्ट काय पाहिजे आम्हाला आमच्या या जीवनामध्ये? या नवीन वर्षामध्ये आज काहीतरी निश्चय करूया. काही वेगळा निश्चय करायची गरज नाही. त्याच्यासोबत चालायला लागू ना, सगळ्या गोष्टी त्याला आवडणाऱ्या होतील आणि मग त्याला आवडणारं जीवन आम्ही जगायला शिकू. हनोखाला देवाने लोकांतरी नेलं असं म्हटलेलं आहे. किती मोठा अनुभव त्याच्या जीवनामध्ये आहे. आम्ही प्रत्येकजण ताऱ्यासारखे आहोत, ताऱ्यासारखे चमकणारे आहोत. या जगामध्ये आम्ही चमकणारच पाहिजे. प्रत्येकाला देवाने काहीतरी दिलेलं आहे, प्रत्येक आशीर्वाद दिलेला आहे, प्रत्येक दान वरदानं तुम्हाला दिलेले आहेत. या येणाऱ्या वर्षामध्ये त्या दानाचा वरदानाचा उपयोग त्याच्या नावाच्या गौरवासाठी करूया, त्याच्या सेवेसाठी करूया. आणि मग आमच्याकडे पाहून कोणीतरी नक्कीच म्हटलं पाहिजे की ही व्यक्ती देवाला संतोष देणारं जीवन जगत आहे, देवाला आवडणारं जीवन जगत आहे. चमकूया आपण ताऱ्यासारखं. हनोक देवासोबत चालला, हनोखाने देवाला संतोष देणारं जीवन जगला. आज आपणही या येणाऱ्या वर्षामध्ये त्याला संतोष देणारं जीवन जगूया. त्याच्या मागं पावलामध्ये पाऊल मागेचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न करूया. एक पेंटिंग मला खूप आवडतं. समुद्राकाठी एक व्यक्ती आहे, मोठी आहे आणि ती चालत आहे, मागच्या साईडने आहे आणि त्याच्या मागं तिचा छोटा एक मुलगा आहे आणि तो त्या पावलांवर पाऊल ठेवून चालत आहे. सुंदर पेंटिंग आहे. जर परमेश्वर माझा पिता आहे आणि परमेश्वर माझ्या पुढे चाललेला आहे आणि त्याच्या मागे मी त्याचा पुत्र आणि कन्या सो त्याच्या मागे त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहे, तर मला सांगू द्या, माझं पाऊल चुकेल का हो? कधीच नाही चुकणार. इतका महान परमेश्वर तुमचा आणि माझा पिता आहे, तर काय गरज आहे काही विचार करायची? येणाऱ्या वर्षामध्ये आनंदाचं जीवन जगूया. कारण जेव्हा आमचे प्रिय व्यक्ती आमच्यासोबत असते ना, किती पण दुःख आले, किती संकट आले, कितीही निराशा आले, तर आम्ही आनंदितच राहतो. कारण आम्हाला माहिती आहे की माझ्यासोबत चालणारी प्रिय व्यक्ती माझा आधार बनून माझ्यासोबत आहे. जर माझा प्रभू माझ्यासाठी प्रिय आहे, त्याची समक्षता माझ्यासोबत आहे, तर मी आनंदीच राहील. येणाऱ्या वर्षामध्ये निराशा झटकून देऊया, दुःख, टेन्शन, काळजी सगळं काही सोडून देऊया, सगळ्यांना माफ करूया, कारण माझ्या प्रभूने माफ केलं.
सगळ्यांवर आगापे प्रीती करूया. कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल किंवा नसेल, तुम्ही प्रेम करा, कारण तुम्ही देवासोबत चालणारे आहात. तुम्ही त्याला संतोष देणारं जीवन जगत आहात. तोच व्यक्ती देवाला संतोष देऊ शकतो जो प्रभूसारखी प्रीती करू शकतो. तोच व्यक्ती ज जगाला संतोष देऊ शकतो जो त्याला आवडणारं जीवन जगू शकतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये, या नवीन वर्षामध्ये वाटचाल करत असताना मी देवाकडे एकच प्रार्थना करेल की प्रभू, प्रत्येकाला तुझ्या मागे चालण्यासाठी सहाय्य कर, जसं हनोक चालला. देवा, प्रत्येकाला तुला संतोष देणारं जीवन जगू दे, जसं हनोखाने तुला संतोष देणारं जीवन जगलं. आणि माझा विश्वास आहे की देव येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या प्रत्येकासोबत राहणार आहे आणि त्याला आवडणारं जीवन जगण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं सहाय्य करणार आहे. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया आणि त्याचे आभार मानूया. येणाऱ्या वर्षामध्ये देवबाप आपल्या प्रत्येकाला ते आशीर्वादित जीवन जगण्यासाठी सहाय्य करू.